आज महाराष्ट्र शासनाने 1 ऑक्टोबर हा दिवस प्रौढ सन्मान दिवस म्हणून साजरा करण्याचा अत्यंत महत्वाकांक्षी निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर प्रौढांचा सन्मान हे सगळ्यांचं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. आणि आज मौजे शिंगवे तुकाई येथे आम्ही पुंड महाराजांच्या या अत्यंत पवित्र ठिकाणी आणि मुलांच्या उपस्थितीमध्ये वय वर्ष 88 आमचे सरकार आणि आमचे सुभाष भाऊ पवार यांचा दोघांचा सन्मान करत आहोत. हा प्रातिनिधिक सन्मान आहे. हा काय आम्ही सर्व प्रौढांचा करू शकलो नाही, मात्र हा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी सन्मान होतोय. परत एकदा यांचा आयुष्य अजून यांना दीर्घ आयुष्य लाभो, यांचा अनुभवाचा फायदा गावकऱ्यांना, तरुणांना व्हावो, यांचं शिस्तबद्ध लाईफ जे आहे, विना त्या ठिकाणी कुठलाही व्यसन न करता सकाळचं एक चांगलं ध्यान करणारे, अध्यात्माचं आचरण करणारे, चांगली शेती करणारे आणि चांगल्या पद्धतीने जीवन जगणारे असे 88 वर्षाचे, 74 वर्षाचे या ठिकाणी प्रौढ आहे. दोघांचाही मी या ठिकाणी महाराजांनी सन्मान केला, त्यांच्या मुलांनी वेळ दिला म्हणून सगळ्यांचा आभार मानतो. जय गुरु.